मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. या ठिकाणी पुन्हा एकदा ठाकरेंवरती टीका करणं कशा पद्धतीनं महागात पडलंय तेच या व्हिडिओमध्ये बघूया. ठाकरेंना संपवायला निघालेले आणि ठाकरेंच्याच बरोबरतीना येऊ पाहणारे या ठिकाणी मात्र आता चांगलेच अडचणीत सापडू लागलेले आहेत. शिवसेनेचे दोन भाग झाले, नेते मंडळी विभागले आणि यातच आता चांगलाच राजकीय शिमगा आता दिसतोय. दिवाळीच्या अगोदरच या ठिकाणी राजकीय शिमग्याला सुरुवात झालेली आहे आणि ठाकरेंवरती टीका करत असताना आपण कसे चांगले आहोत हे दाखवण्याचा जो प्रयत्न होता तो मात्र चांगलाच तोंडघशी पडलेला आहे. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा पार पडला. या दसरा मेळाव्यामध्ये रामदास कदम यांनी नको ते उद्गार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल काढले आणि पुन्हा एकदा चांगलेच अडचणीत सापडले, तोंडघशी पडले. रामदास कदम मातोश्रीवरती टीका करायला जातात, पण त्याच मातोश्रीने आपल्याला काय काय दिलं हे सांगायचं विसरून जातात. मातोश्रीवरती ज्या पद्धतीने टीका करतायत तेच रामदास कदम आता अडचणीत सापडलेत आणि शिंदे गटानेही हात वर केलेले आहेत. अशातच रामदास कदम ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यामुळे शिंदे गटाला नवी दिशा नाही तर अडचणीचा सामना करावा लागतोय. एकीकडे महाराष्ट्रामध्ये झालेलं फोडाफोडीचं राजकारण आणि याच राजकारणातून ठाकरे बंधू एकत्र आले. वीस वर्षानंतर दोन बंधू एकत्र आले आणि शिंदे गटाची मात्र या ठिकाणी वाताहत व्हायला सुरुवात झालेली आहे. दसरा मेळाव्यामध्ये केलेलं वक्तव्य रामदास कदम यांच्या चांगलंच अंगलट आलेलं आहे. रामदास कदम आणि अनिल परब यांच्यातील वाद हा आता या ठिकाणी समोर आलेला आहे. तर दुसरीकडे रामदास कदम यांनीच मातोश्रीने काय काय दिलेलं आहे, कशा पद्धतीने आपण मातोश्रीचे या ठिकाणी चाहते आहोत, उद्धव ठाकरे असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, या दोघांनीही आपल्याला भरभरून दिलेलं आहे. हे नाव, हे पद आपण जे या ठिकाणी पोहोचलोय हे रामदास कदम विसरले, मात्र यांचाच एक असा व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. याच ठिकाणी रामदास कदम यांच्यासाठी कोकणातून धक्क्यावर धक्के बसणारी घटना घडते, तर योगेश कदम हेही आता चांगलेच अडचणीत सापडलेले आहे. मातोश्रीला टार्गेट करायला गेले आणि रामदास कदम चांगलेच अडचणीत सापडलेले आहेत. साथ द्यायला कोणीच नाही आहेत आणि यातूनच रामदास कदम बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील यांच्याबद्दल सत्तेत असताना आणि सोबत असताना नक्की काय बोलायचे आणि आता स्वार्थी राजकारणापोटी काय बोलतात हे उघड होताना दिसतंय. जनतेसमोर त्यांचा सध्याचा एक व्हिडिओ चांगलाच प्रचंड व्हायरल होतोय, ज्यामुळे रामदास कदम पुन्हा एकदा तोंडघशी पडताना दिसत आहेत. मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आपल्या प्रतिक्रियांची अपेक्षा आहे.
मुख्यमंत्री म्हटले की रामदास कदमांचा पगार किती आणि ते बोलतात किती.
मुख्यमंत्र्यांना सांगेन, अरे माझा पगार मातोश्री देते, भाजप देत नाही, भाजप देत नाही, तुला त्याची काळजी नको किती पगार आहे ती. पण एक गोष्ट मला देवेंद्र फडणवीस तुम्हाला विचारली पाहिजे, या संबंध महाराष्ट्राचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून शिवसेना प्रमुखांनी माझी नियुक्ती केली, विरोधी पक्षनेता म्हणून मला संधी दिली. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस पाच वर्षात तुम्ही माझ्या हाताखाली काम केलं तेव्हा तुम्हाला नेमका पगार किती?
यावरून जे देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करतायत तेच आज रामदास कदम उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करतायत. सत्तेसाठी कोणत्याही बाजूला जाऊन टीका करणे स्वार्थी राजकारणाची नांदी झाली आहे का, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.